नवीन लोकसभा स्थापन होईपर्यंत संपूर्ण राज्यात आचारसंहिता कायम राहणार. अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी किरण कुलकर्णी. देशात सार्वत्रिक लोकसभा निवडणुका होत आहेत. 5 टप्प्यातील मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. अजून 2 टप्प्यातील मतदान होणं बाकी आहे. मात्र महाराष्ट्रातील निवडणूक प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. महाराष्ट्रातील मतदान प्रक्रिया पूर्ण होताच राज्य निवडणूक आयोगाकडून पत्रकार परिषद घेण्यात आली. सहसचिव तसंच महाराष्ट्राचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी किरण कुलकर्णी यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. महाराष्ट्रात राबवण्यात आलेल्या निवडणूक प्रक्रियेवर त्यांनी भाष्य केले. महाराष्ट्र राज्यातील मतदान प्रक्रियेवर त्यांनी भाष्य केलेलं आहे. 5व्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया संपन्न झालेली आहे. 13 लोकसभा संघात मुंबईबद्दल जर बोलायचं म्हटलं तर 6 लोकसभा मतदारसंघात 12,000 पोलिंग बूथ आहेत आणि या पोलिंग बूथवर व्यवस्थित प्रक्रिया पार पडलेली आहे. फक्त 10 ते 12 ठिकाणी स्लो प्रक्रिया होत्या. EVM आणि इतर अडचणी दूर केलेल्या आहेत. रिझर्व्ह स्टॉकमधील EVM उपलब्ध केलेले आहेत आणि यावेळी लवकरच अर्ध्या तासाच्या आधी राजकीय पक्षांनी केलेल्या आरोपावर मी काही बोलणार नाही असं किरण कुलकर्णी यांनी म्हटलंय. यंदाच्या निवडणुकीत अनेक मतदारांची मतदार यादी नावं नसल्याचं समोर आलंय. यावरही किरण कुलकर्णी यांनी भाष्य केलेलं आहे. मतदानाच्या दिवशी आपलं नाव तपासणं योग्य नाही. सुजाण नागरिकांना हे लक्षात राहिलं पाहिजे. आम्ही 21 एप्रिल रोजी जाहिरात दिल्या होत्या नाव तपासून घेण्यासंदर्भात. आता त्यांनी ऑनलाईन नोंदणी करून घ्यावी, ते विधानसभेला कामाला येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Delhi.